आज सोलापूर येथे राष्ट्र तेज अटल योजना या महत्त्वाकांक्षी योजना ज्या या भागातले आमदार विजय देशमुख मालक आहेत त्यांनी महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पूर्णत्व येत असताना सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती केली होती की आपणसुद्धा या ठिकाणी यावं आणि या योजनेचं जे लाभार्थी असतील जे योजनेचं म भव्यता आहे जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जी संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी प पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न पूर्ती होत आहे आणि मी पत्रकार बंधूंनासुद्धा आपल्यामार्फत लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोचावं एवढं हो, विनंती करतो आणि मालकांनी जे तळमळीने आणि फडणवीस साहेबांनी जे संवेदनशीलताने या प्रोजेक्टला पुढाकार घेतलेला आहे सुद्धा आपण माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी एवढं किती घरं झालेली आहेत आणि लाभार्थ्यांना चावी देण्याच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री उपस्थित राहणार आदरणीय फडणवीस साहेबांना अधिवेशनामध्ये आमदार विजय देशमुख मालक यांनी भेट घेतली आणि त्यांना त्यांचा टाईम मागितलेला आहे आणि त्याला सकारात्मक होकार फडणवीस साहेबांनी दिलेला येत्या काही दहा पंधरा दिवसात त्यांनी टाइम कळवतील त्या हिशोबाने येणाऱ्या महिन्यात ते दीड महिन्यात याचा कार्यक्रमसुद्धा आमचं घेण्याचं नियोजन असणार या प्रकल्पासाठी खरं तर पाच हजार घरकुलांचा हा प्रकल्प आहे पहिल्या फेजमध्ये बाराशे घरांचं आपलं घरं बांधून तयार आहेत याच सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील कामगारांच्या घराची चावी देण्यासाठी आले होते आपण त्यांना इन्व्हाइट केलं शक्यता तयार आम्हाला तर आनंदच होईल मी फडणवीस साहेबांशी चर्चा करून मालक त्यांच्या जर मोदीजींचं वेळ भेटलं तर नक्कीच त्यांच्यासाठी त्यांच्या नेतृत्वात त्यांचा प्रकल्प चावी द्यायला आम्ही उत्सुक असतो कॉम्रेड कॉम्रेडच